नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला भरपूर भाज्या घातलेले टम्म फुगलेले मिक्स व्हेज आप्पे बनवून दाखवणार आहे. हे आप्पे बनवायला खूप सोपे आहेत, विशेष म्हणजे झटपट होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. आजची रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक नक्की करा व रेसिपी शेअरसुद्धा करा. आप्पे पहा आतून छान असे जाळीदार झालेले आहेत, मऊ लुसलुशीत हे आप्पे तयार होतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला 1 कप इतका बारीक रवा घ्यायचा आहे. इथं मी बारीकच रवा घेतलेला आहे, पण हा मी मिक्सरला बारीक असा फिरवून घेतलेला आहे. यामुळे आप्पे छान मऊ लुसलुशीत जाळीदार होतात. 1 कप रवा घेतला, यानंतर त्याच कपाने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं मी पीठ भरत असताना अगदी हलक्या हाताने भरून घेतलेलं आहे, घट्ट दाबून भरायचं नाही. आता यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे दही घालायचं आहे. पोहे खायचा चमचा घेतलेला आहे. ज्या कपाने आपण रवा व तांदळाचं पीठ घेतलं त्याच कपाने अर्धा कप किंवा पाव कप तुम्ही दही घेतलं तरीही चालेल. आता ज्या कपाने आपण रवा व तांदळाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला सुरुवातीला 1 कप इतकं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला लगेचच सगळं पाणी न घालता अगदी थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्ही सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घातलं तर यामध्ये गाठी होऊ शकतात. तर थोडं थोडं पाणी घालत हे मी व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. यासाठी मला जवळपास 1.75 कप इतकं पाणी लागलं व पूर्ण रेसिपी बनवण्यासाठी मला 2 कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे आपल्याला गाठी न होऊ देता व्यवस्थित असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला खूप जास्त सैलसर किंवा खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही, अगदी मध्यम घट्ट ठेवायचं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो व्यवस्थित असा भिजायला हवा. यासाठी यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. सुरुवातीला अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार व्हायला हवं. तर आता हे झाकून आपण जवळपास 10 मिनिटांसाठी असंच ठेवून देणार आहोत. यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो व्यवस्थित असा भिजायला हवा. रवा व्यवस्थित भिजला की आप्पे छान मऊ लुसलुशीत होतात. तर आता इथे पहा, जवळपास मी 10 ते 12 मिनिटं हे मिश्रण असंच भिजत ठेवलं होतं. तर यामधला रवा व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. आता हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. जर का यावेळी तुम्हाला वाटलं मिश्रण खूप जास्त घट्ट आहे तर यामध्ये तुम्ही लागेल तसं थोडंसं पाणी घालू शकता. आता लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. लिंबामुळे या आप्प्यांना खूप छान चव येते, एकदा नक्की करून पहा. लिंबामधल्या जर का बिया पडलेल्या असतील तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत व व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथं पाऊण कप इतकं किसलेलं गाजर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा कप बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 1 ते 1.5 इंच आलं व्यवस्थित असं बारीक आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता घेतलेल्या भाज्या आपल्याला या मिश्रणामध्ये घालायच्या आहेत. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. यानंतर मूठभर इथं मी ताजा मटार घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरीही चालेल किंवा मटार स्किप केला तरीही चालेल. मटार घातल्यामुळे आप्पे खूप छान लागतात व मुलं आवडीने खातात. घातलेल्या भाज्या व्यवस्थित असे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं आपण ज्या भाज्या घातल्या त्यालासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे लगेचच पाणी घालायची सुद्धा घाई करायची नाही. आता इथं आपले आप्पे छान जाळीदार व्हावे यासाठी पाव चमचा इतका मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. सोड्यावरती थोडंसं पाणी घालून नंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता लगेचच आप्पे करायला घेणार आहोत. आप्पे पात्र व्यवस्थित असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तेल तूप सोडून घ्यायचं आहे व आप्पे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. बॅटर सोडत असताना कडेच्या साच्यामध्ये सुरुवातीला सोडायचं आहे, नंतर मधल्या साच्यामध्ये. आता झाकण ठेवून बारीक गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटांसाठी हे आप्पे आपल्याला व्यवस्थित असे शेकवून घ्यायचे आहेत. आप्पे व्यवस्थित एका साईडने शेकले गेले की नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला हे आप्पे शेकवून घ्यायचे आहेत. आप्पे पलट करून घेतल्यानंतर परत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे व दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे हे आप्पे शेकवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम यावेळी मात्र आपल्याला बारीक ठेवायची आहे. जर का हाय फ्लेमवरती हे आप्पे तुम्ही शेकवून घेतले तर व्यवस्थित असे आतून जाळीदार होणार नाही व व्यवस्थित असे शेकले जाणार नाहीत, आतून कच्चेच राहतील. यासाठी बारीक गॅसवरती संपूर्ण प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता इथे पहा, दोन्ही साईडने आपले आप्पे व्यवस्थित असे शेकवून झालेले आहेत. काय मस्त जाळीदार असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. चवीला सुद्धा अप्रतिम झाले होते. एकदा नक्की बनवून पहा. पहिली बॅच शेकवून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे व अशाच पद्धतीने सगळे आप्पे मी तयार करून घेणार आहे. तर तयार झाले आपले InstantAappe. बनवायला सोपे आहेत. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.